विधानसभा निवडणूक मतदानाच्या काही तास आधी विरारमध्ये मोठा राजकीय राडा झालाय. भाजपचे केंद्रीय महासचिव vinod tawde हे हॉटेल विवांतमध्ये पैसे वाटप असल्याची माहिती समजल्यानंतर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी धडक दिली. यावेळी भाजप आणि बविआच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. याच हॉटेलच्या एका रूममध्ये 7 महिला आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. विरारमधील हॉटेल विवांतमध्ये बविआचे विद्यमान आमदार क्षितिज ठाकूर यांनी कार्यकर्ते पोलिसांसह हॉटेलच्या काही रूमची झडती घेतली. त्याचवेळी 7 महिला आढळून आल्यानं खळबळ उडाली. या महिलांना पत्रकारांनी काही प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी आपण सगळे एका ग्रुपनं आलो असल्याचं सांगितलंय. आपण एका व्यक्तीसोबत आलो असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. या सगळ्या महिला विविध वयोगटातील असल्याची माहिती देण्यात आली आहे. हितेंद्र ठाकूर यांनी काय म्हटलं? बविआचे प्रमुख आमदार हितेंद्र ठाकूर यांनी बोलताना मोठा गौप्यस्फोट केला. हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले की vinod tawde हे आज पैसे वाटण्यासाठी येत असल्याची माहिती मला मिळाली होती. ही माहिती मला भाजप नेत्यानं दिली होती. त्यानंतर आम्ही आज ठिकाणी त्या दाखल झालो असं ठाकूर यांनी सांगितलंय.